आज दिनांक नऊ नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी वाल्मिक नगर परिसरात आदिवासी कोळी समाज बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने जाग जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्यात आला.
पाहिजे की
मी आहे Yunus Pinjari, कैमरामैन मुस्तकीम के साथ आप देख रहे हैं दैनिक जलगार उत्तर लाइव.
आपल्या आदिवासी या आदिवासी दिनाचं साजरा होणं फार आवश्यक आहे. आणि माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की हे जे सण आपण आपल्या आदिवासी बांधवांचे हे आपण एकतेने साजरे केले पाहिजे. कारण ज्यावेळेस जात पडताळणी होते त्यावेळेस या सणांसाठी आपल्याला विचारणा होते. त्या ठिकाणी आपण जे फॉर्म भरतो जात पडताळणीचे, त्याच्यामध्ये आपली संस्कृती काय आहे, आपले देव कोण आहे, आपले आदिवासी पूर्वज कोण आहेत, ही सगळी विचारणा आपल्याला त्यावेळेस होते. आणि त्यावेळेस नेमकी आपल्या या सर्व गोष्टीची माहिती नसते आणि त्यामुळे चुकीची माहिती जी आहे आपण त्या फॉर्ममध्ये भरतो. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आपल्याला प्रॉपर कॅलिब्रेट होणं गरजेचं आहे. आणि ह्या गोष्टी आपण असे कार्यक्रम जर घेणार असाल तर त्या कार्यक्रमातून आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती पडतात की आपल्या चालीरीती काय होत्या, संस्कृती आपली काय होती, आपण काय करत होतो अगोदर, आपण कोणते काम धंदे करत होतो, आपली बोली भाषा काय होती, या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्या माहीत असणं गरजेचं आहे. कारण नुसतं जात प्रमाणपत्र पाहिजे आणि पडताळणी सुद्धा व्हायला पाहिजे या गोष्टी असं बोलून होत नाही. या गोष्टींसाठी अभ्यास आणि तसे डॉक्युमेंट्स, कागदपत्र असणं फार महत्वाचं आहे. आणि त्यामुळेच या आदिवासी दिनाचं महत्व जे आहे ते अधिक पटीने वाढतंय. कारण या आदिवासी दिनापासूनच आपल्याला या सगळ्या गोष्टी सगळ्या माहीत पडतात की आपली चालीरीती काय होत्या, बोली भाषा काय होती. आज जरी आपण कोणाकडे झालेलो असलो तरी आपली पूर्वजांची बोली भाषा काय होती, आपण कोणते काम धंदे करत होतो, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. या गोष्टी आपल्या बेसिक नॉलेजमध्ये पाहिजे आपल्या, नाहीतर चुकीची माहिती जी आहे ती चुकीची माहिती त्या कार्यालयात जाते आणि त्या ठिकाणी आपल्याला सरकार आपलं जात प्रमाणपत्र देत नाही, जात पडताळणी देत नाही, या गोष्टींचा फायदा घेऊन. त्यामुळे सर्व माझ्या बांधवांना विनंती आहे की आदिवासी दिन जो आहे मोठ्या प्रमाणावर आपल्या एरियामध्ये साजरा झाला पाहिजे. एवढं बोलून माझं या ठिकाणी थांबवतो.